सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर. जागतिक फार्मसी डे निमित्तानं अमृतवाहिनी शेती आणि शिक्षण विकास संस्थेच्या अमृतवाहिनी इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी कॉलेजच्या वतीनं माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या निवासस्थानापासून भव्य रॅली काढली गेली. या रॅलीचा शुभारंभ अमृतवाहिनी शेती आणि शिक्षण विकास संस्थेचे कार्यकारी अधिकारी अनिल शिंदे, प्राचार्य डॉक्टर मनोज शिरभाते, मेडिकल केमिस्ट आणि ड्रगिस्ट अध्यक्ष महेश अभंग, कोऑर्डिनेटर जगनर, माजी अध्यक्ष चेतन कर्डिले यांच्या हस्ते नारळ वाढवून झाला. ही रॅली जाणता राजा रोड मार्गे नवीन नगर रोड, लिंक रोड, नाशिक पुणे महामार्ग मार्गे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून बसस्थानकावर दत्त मंदिरासमोर आली. या ठिकाणी एक आरोग्य विषयावर पथनाट्य सादर झालं. कोणत्याही रुग्णानं डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतेही औषधं घेतल्यास काय दुष्परिणाम होतात हे या पथनाट्यातून सांगितलं गेलंय.
तर आपल्याला इथं असं दिसत आहे की सखाराम को पुढचा मागचा कोणताही विचार न करता ती गोळी खातो, कारण त्याला शेतात काम करण्यासाठी जायचे असते आणि तो घरात एकटाच करता पुरुष असल्याने तो कोणताही विचार न करता ती गोळी खातो आणि दवाखान्यात जाण्यास टाळाटाळ करतो.
तेवढ्यातच त्याला शेतासाठी बोलवण्यासाठी त्याचा मित्र पांडू येतो.
सख्या, सख्या चल, आवरून झालं का? शेतात जायचं आपल्याला. हो चल आलो, थांब जरा.
ते रोज भर उन्हात शेतात काम करत असतात.
राम राम मंडळी. राम राम. काय रे सख्या, आज लई उशीर केला यायला. हो, आज माझ्या मुलीचा निकाल लागला आणि तिला खूप चांगले गुण मिळाले. अरे वा, अभिनंदन. लागा आता जोमाने हो हो चालेल.
सखाराम मातीने भरलेली टोपली घेऊन जात असतो आणि भर ऊन असल्यामुळे ती टोपली खाली पडते आणि त्यालाही चक्कर येते. हे बघता क्षणी सखारामचा मित्र पांडू त्याला उठवण्याचा प्रयत्न करतो.
पडला तो. सख्या उठ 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 उठ.
त्याचाच एक मित्र त्याला घरी त्याच्या घरी कळवण्यासाठी तिथून जातो.
चला याला दवाखान्यात नेऊ.
सखारामचे सहकारी त्याला दवाखान्यात घेऊन जातात.
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब बघा आमच्या मित्राला काय झालं. सखारामचं चिंतित पडलेलं कुटुंब आणि काळजीत पडलेली आई दवाखान्यात जाते. सखा, सखाला काय झालंय माझ्या? सखाराम, काय झालंय सखारामला माझ्या? अहो आत्या, काळजी नका करू, बरं वाट होतील ते. काळजी करू नको, तुला किती वेळा सांगितले की काळजी घेत जा, अजिबात तू लक्ष देत नाही त्याच्याकडे. अगं आजी, तू थोडी शांत हो. अहो आजी, शांत राहा, नाही तर तुमच्या आधी तुमच्या मुलालाच काय होईल. हो बाजूला. सखाराम, सखाराम, काय झालंय माझ्या सखारामला?
आजी, तुम्ही शांत व्हा, तुमचा सखाराम एकदम व्यवस्थित आहे. त्यांना बाजूला न्या. सखाराम, तुम्हाला कधीपासून हा त्रास होतोय?
मला हा त्रास सकाळपासून होत होता.
तुम्हाला अगोदर कधी हा त्रास झाला होता का?
हो, या आधीही झालेला, तेव्हा मी दवाखान्यातून गोळ्या आणल्या होत्या आणि तीच आता सकाळी घेतलेली मी.
बरं, कोणत्या गोळी, कोणत्या पाकिटातून तुम्ही गोळी घेतली तुम्हाला आठवतंय?
नाही नाही, ती गोळी पाकिटात नव्हती, ती कागदामध्ये बांधलेली होती.
सखाराम, अशी कागदात बांधलेली कोणतीही गोळी स्वतःच्या मनाने घ्यायची नसते. स्वतःच्या मनाने कधीच कोणती घे- गोळी घेत नका जाऊ. यापुढे नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला काहीही त्रास झाला तर स्वतःच्या मनाने गोळी न घेता एखाद्या फार्मसी शॉपमध्ये जा किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानेच ते जे सांगतील तीच गोळी घ्या. यावेळी तुम्हाला व्यवस्थित वेळेवर दवाखान्यात आणल्यामुळे तुमची परिस्थिती स्थिरावली, परंतु हा बेजबाबदारपणा तुम्ही पुढे असाच केला तर ही गोष्ट तुमच्या जीवावर सुद्धा बेतू शकते.
ठीक आहे डॉक्टर.
हे बघा मित्रांनो, आपण आत्ताच बघितलं की बेजबाबदारपणे घरात पडलेली औषधे सखारामने घेतली व त्याला दुष्परिणाम जाणवले. हे सगळं आपल्यासोबतही होऊ शकतं. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याविरहित किंवा फार्मसी स्टोअर शिवाय कुठलेही औषधे घेतले की ते आपल्या जीवावरतीही बेतू शकतं. त्यामुळे फार्मसिस्ट असेल जिथे, आरोग्य वसेल तिथे.
पंचवीस सप्टेंबर जागतिक फार्मासिस्ट दिन आहे. या जागतिक फार्मासिस्ट दिवसाच्या निमित्ताने जे फार्मासिस्ट रुग्णांच्या सेवेकरता अहोरात्र दिवसरात्र रुग्णांची सेवा करत असतात, तत्परतेने औषध देत असतात व त्यांच्या आरोग्याची काळजी घेत असतात, अशा फार्मासिस्टच्या योगदानाचं वंदन करण्याचं, हे करण्याचं, त्यांना प्रोत्साहन देण्याचा आजचा दिवस आहे. त्याच्यामुळे जितके पण फार्मासिस्ट बंधू भगिनी आहेत त्यांना आमच्या अमृतवाहिनी इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसीतर्फे जागतिक फार्मासिस्ट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा व अशीच लोकांची सेवा फार्मासिस्ट म्हणून घडत राहो ही सदिच्छा आणि आम्हाला अभिमान आहे की आम्ही फार्मासिस्ट आहोत.
विद्यार्थ्यांनी रॅलीमध्ये हातात आरोग्याच्या काळजीविषयी फलक घेऊन घोषणा दिल्या. या रॅलीमध्ये अमृतवाहिनी इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसीचे विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. सुखदेव गाडेकरसह Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.